वेळ काही दुनिया बुडणार नाही. ह्या धरती मातेला आता पाप सहन होईना झाले. आमच्या नागदाची तरा सांगतो तुम्हाला, आठ लाखाला डाळिंबाची बाग घालवली. तेवढ्यानं मनाचं समाधान झालं नाही. दोन फुटकी दोन टेम्पो फुटकी डाळिंब आणून सगळ्या बागेत इसकटली. त्याचा फोटो काढला आणि मोदीला जाऊन दोन लाख रुपये उचललं. तेवढ्यानं मनाचं समाधान झालं नाही. आईला माझी पेन्शन कवा येत्या? अरे काय भावना, कसा पाऊस पडायचा? मग कवीनं काय सांगितलं? चला, दुनिया बुडायची आली वेळ, दुनिया बुडायची आली वेळ.
म्हणा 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 म्हणा, तुम्हाला मायकच कशा पाहिजे जोरात वरून म्हणा.
एका वगनाट्य सादर करतो. त्या वगनाट्याचं नाव पती मुलीचा वैरी बापाचा, अर्थात कंजूसपणाचा कळस. ऐका ऐका सांगतो हकीकत. कथा काय घडली सातारा जिल्ह्यात. बाबा सावकार होता तिथं राहत, व्याजानं पैसे होता तो लावत, वसूल करण्याची वेगळी पद्धत. ऐका त्याची कहाणी. कहाणी ऐका कहाणी. पुढे काय होतो प्रकार लक्षावर, पुढे काय होतो प्रकार लक्षावर.
हाय का जाग्यावर?
हा?
लका उसात पाणी पाजलं मिया, रातभर डोळं फोडलं आणि घरात नेसलास मी.
उसात पाणी कुणाला पाजले तुला?
उसाला पाजलं, कोणाला पाहिजे?
न उसा उसात पाणी जे पाजलं म्हणलं ते कुणाला पाजलं तेवढं सांगा.
अरे उसाला म्हणतोय का उसात?
माणसा जरा की लागा कवा कवा तरी की आबा यायचं टाइम झाले
मलाच म्हण बाबा.
जरा वग त्या मापान बोलूया आपण.
होय होय आबाला
मंडळी हो का, या ठिकाणी बाबासाहेब सावकर असा माणूस आहे, आमच्या बापाने कर्ज काढलं
आणि आम्ही फेडतोय.
आणि आम्ही फिरतोया.
त्या बाच्या आईला गोठा लावला त्याच्या. अरे किती कवा काय
असं ते तुझा बाप तुझा बाप माझा पोरगाच आहे रे.
माझा बा तुझा पोरगा आहे आणि तुझ्या बाला म्या काढलाय. हाय काय नात्याचं तर कळतं का तुला?
तुझ्या आईचा नालायक, तुझ्या किती वर्ष झालं बा सावकाराच्यात काम करतोय आपण.
अरे बाने काय कर्ज काढले ना आपण फेड. पाक चिच खाल्लं पाक झाडून काढतो.
ए बाबा, काय झालंय तुला? काय खायला लागलं?
आबा आबा याच टाइम झाले.
नाही नाही, पण मला काय म्हणायचं आहे, तुझा चेहरा पाच जर जरा बिकटलेला दिसतोय.
हा अरे काय तुला सांगायचं, मालकीन गेली माहिती. हा
मालकीन बायको गेली म्हणून चेहरा नाराज केला जी.
मग आता काय? अरे नवरा बायको म्हणजे जे परपंचाचे दोन चाक आहेत, एक चाक मोडलं तर दुसरं चाक चालणार आहे का?
माझी व्यवस्था तशी माझी व्यवस्था तशी झाली आहे.
म्हणजे माझ्यागतच
भास्कर, माझी ती महिना गेली ना बाबा. बायको नसल्यावर बायकोची किंमत करते. तुझं झाले तसंच माझं झालं. संगीत रत्न मास्टर मास्टर दत्ता महाडिक पडीकर यांनी खरं बायकोची किंमत कशी दाखवली. माझी मैना कशी होती ऐकायचं तुला सांगताय का?
कशी होती
झाला महिना, एक महिना झालं माझी महिना जाऊ.
तुझ्यागतच माझं बी झालं.
पण काय सांगू तुम्हाला, अहो झाला महिना मला झोप येईना, माझी गेली महिना, गेली महिना, गेली महिना, गेली महिना, गेली महिना, गेली महिना.
माझी मै.
गेली मैना माझी मैना, गेली मैना माझी मैना, गेली मैना माझी मैना,
झाला महिना मला झोप येईना, माझी गेली मैना, गेली मैना, गेली मैना, गेली मैना, गेली मैना, गेली मैना, माझी मैना.
गेली मैना माझी मैना, गेली मैना माझी मैना, गेली मैना माझी मैना,
बजरंग, बायको गेली म्हणजे काय कायमची गेली आहे का?
नाही रे,
का बाबा घेऊन गेल्या? अरे पळून नाही, पळून नाही.
पळून गेली रे, पळून नाही.
अरे येणार कधीतरी,
ती किती जर केलं तर माझी अर्धांगिनी नाही.
येणार ना परत.
मैना कशी होती?
कशी
नव्यानच झालं लगीन, त्यात हे आलं बिगीन. नव्यानच झालं लगीन, त्यात हे आलं बिगीन. सन वर्षाचा दिवाळी आला नि याला मुराळी. सन वर्षाचा दिवाळी आला नि याला मुराळी. सजनी निघाली काल माहेराला जायला. सजनी निघाली काल माहेराला जायला. जा जा म्हणणाया माझा धीर होईना, माझा धीर होईना. गेली मैना, गेली मैना, गेली मैना, गेली मैना, गेली मैना, गेली.
गेली मैना माझी मैना, गेली मैना माझी मैना, गेली मैना माझी मैना.
बजरंग, कशी होती मैना तुझी?
कशी होती? तिचं ती गाली हसन, मला पाहून लाजन. तिचं ती गाली हसन, मला पाहून लाजन. काल झोपीच्या भरात आली ती माझ्या स्वप्नात, काल झोपीच्या भरात आली ती माझ्या स्वप्नात. हुर हुर वाटी जीवात अन्न गोड लागिना, हुर हुर वाटी जीवात अन्न गोड लागिना. तरण्या जीवाची होती अशी दैना होती अशी दैना. गेली मैना गेली मैना गेली मैना गेली मैना गेली मैना माझी मैना.
गेली मैना माझी मैना, गेली मैना माझी मैना, गेली मैना माझी मैना,
झाला महिना मला झोप येईना, माझी गेली मैना गेली मैना गेली मैना गेली मैना गेली मैना गेली मैना माझी मैना.
माझी मैना.
गेलेली गेली. आबा यायचं टाइम झालेला आहे. ते काम कर, आता आबा येतील.
हा काय करू
हा आबा म्हणजे कुत्र्याचा मुत आहे.
मग माहित नाही मी तुला.
हा आपल्या घरात काम करायचं आणि इथं अन्न खायचं आणि इथं काम करायचं आहे.
हा घरातलं जेवण घेऊन इथं जेवायचं आहे, इथं अन्न सुद्धा मिळत नाही.
खरकट्या आबा खरकट्या हातानं कावळा सुद्धा हाणत नाही.
आबाची चूक नाही, आपल्या बाच्या आईला गाढव लागलाय.
तो नोकर आहे, त्याला काय मळ्याची कामं सांगितली होती, त्यांनी केली करायची चौकशी केली पाहिजे. अनेक वाटतं वाड्यावर.
काय रे?
काय रे मला म्हणतोय?
त्याला म्हणतो तू काय रे काय करायला लागलाय? तुला नव्ह
तुला तुला नवा ही बसल्याची जागा तुझी आहे का?
नाही, मी माझ्या मनानं बसलो नाही.
मग मग
त्या अवलाद मला म्हणला फोन आला माझ्या बायकोचा, त्याची बायको नांदायला गेली हो का?
कुठं
त्याची बायको नांदायला आता कोणाकडे गेली मला माहित आहे. माहेर माहेर गेल्या
बाहेर? अरे हातात,
असू द्या.
अरे माझ्या खांद्यात हात टाकतो.
आबा चुक नाही, माणसाचा गुणधर्म आहे.
मी तुम्हाला मळ्यात जायला सांगितलं.
सांगितलं तर आबा काय किडा आला काय हसायला?
कुणाला कुणाला केला आला?
किडा आला का तुला? तो फोन सारखा तुझ्या आईचा नालायक तुझ्या सारखा फोनवरच कसा आहे?
काय
मी तुम्हा दोघांना मळ्यात जायला सांगितलं, मळ्यात जाऊन काय दिवा लावला?
गेलतो की
उसात दिवा लावला.
उसाची ऊस पेटवला, उसात दिवा लावला, उसात दिवा लावला, ऊस पेटवला काय नाही?
कशाला नाही?
तुम्ही मला काय सांगितलं तर उसाला तेवढं पाणी पाजायला, ह्याच्यापेक्षा दुसरं काय का दुसरं काय सांगितलं तर?
हो नाही.
हा मग उसाचा दिवा लावायला गेलो म्हणतोय मी, म्हणजे काय पाणी पाजायला सांगितलं तर.
बर, मग काय केलं? पाणी पाजलं?
अहो मोटर चालू करायला गेलो, बघतो तर हिरीत पाणी कुठं आहे.
मग विहिरीत पाणी नाही. कोण पेलं पाणी? विहिरीतलं पाणी कोण पेलं?
काय मी हिरीतलं पाणी पिले आणि सगळं संपवलं म्या. अहो उन्हानं पाणी आटलंय आबा, वाईट पाणी कमी झालंय, कमी झालंय.
म्हणजे उन्हाळ्यामुळं पाणी विहिरीतलं कमी झालंय.
मग मी काय केलं, आता आज्ञाचं पालन आहे आपण, आबानं काम सांगावं आणि आम्ही ऐकावं.
काय केलं तू?
आबा तुम्ही तर पाणी पाजा सांगितलं, हिरीत तर पाणी नाही.
हा काय केलं?
मी काय केले, सगळा ऊस तोडला, बारीक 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 कालिका केल्या आणि ती एक मरून येऊन सगळ्या हौदात बुडवल्या
असं डोकं पाहिजे.
आणि होता तिथं नेऊन सगळा पुरला. भिजला का नाही ऊस? आता एक फक्त उत्पन्न वाढलं नाही, डोक्याचा वापर केला हो.
म्हणजे विहिरीत पाणी नाही, विहिरीत पाणी नाही म्हणून ऊस सगळा तोडला. डोक्याचा वापर करून ऊस तोडला, त्याच्या बारीक बारीक कांद्या केल्या, एक मुरी नेऊन भिजू घातल्या, पुन्हा त्यातून काढल्या, भिजल्यानंतर गार भिजून झाल्यानंतर काढल्या आणि होतं त्याच्यावरून डुब्यात खवल्या.
हा केल्या, भिजवून घातल्या, गार झाल्यावर होत्या पुरल्या. हा पण एक उत्पन्न वाढले.
हा काय
आबा डोस काय माझं, आज तीन कांड्या शिल्लक राहिले त्या.
काय त्याचा उपयोग आहे?
काय तिघाच्या काय
त्या तीन कांद्याचा उपयोग आहे का?
तीन काय
तिघाच्या तीन गांडीत घालायच्या त्या.
तिने ते तुझी तुझ्या गांडीत घालून घे, आमच्या गांडीत कशा पाहिजे? आमच्या कशा पाहिजे?
अरे नुकसान झालं, सगळं सगळं नुकसान झालं.
नालायक आहे, अकलेचा भाग आहे का?
काय टोमॅटोला पाणी पाजलं
गांडीत घालून म्हणतो तुमच्या आहे का अक्कल?
कोण म्हणतोय?
तो म्हणतोय का मी म्हणतोय? या आबा वांग्यात पाणी पाजा गेलो.
बर
ए वांग्याचा भर आलाय आबा, लय भारी. ए लय भारी वा वांग्याला भर असा आलाय. गेलो वांग्यात पाणी पाजाय, अहो कचाच मला चावायला लागले ते.
वांगी.
मग काय तुमच्या आईला गाढव लावलं तुमच्या, म्हटलं मी तुम्हाला औषध मारतोया, पाणी पाजतोय, मला चावायला लागलाय.
बर मग काय केलं?
ए धरकी उपस बांधाव टाक, धरकी उपस बांधाव टाक, फडच्या फड बांधायला लावलाय.
वांग्याची रोप उपसून बांधायला लागली.
जाऊ दे ती का आम्हाला कचाच का काय सांगताय?
वाढवा अक्कल आहे का तुला? नुकसान झालं नाही का? मग
आणि मग चावते ती मला.
अरे वांग्याला काटे असतात, ते काटे बोचले असतील तर वांग चावते.
कसं ध्यानातच आलं नाही बघा, रागाच्या भरात केलं काम केलं.
टोमॅटोला पाणी पाजलं
टमाटो काय आबा, टमाटोच गेलो लाल भडक डोळ करून माझ्याकडे बघायला लागले रागाला हो.
रागानं. आता ते टोमॅटो तुझ्याकडे रागाला नाही बघायला तर तुला राग आला असेल.
मग माझं तुम्हाला माहित आहे का नाही कसं डोस काय ए फोकाटीची आणली दांडगी काढून रपा रप रपा रप हाणलं, बाग चोपूनच काढलं.
हो टोमॅटो एका सगळ्या रानात बी झालं, हे नुकसान झालेले का?
मग
हे फायदा नाही याच्यापासून काय.
वाढणार नाही ते आता
कसं काय
खाली पडलेले
कसं वाढणार उत्पन्न, कसं वाढणार?
नाही नाही गेला बरोबर. हे बी हे बी असंच झालं म्हणा रागाय भरात काय कळाय मार्ग नाही, काय करणार.
काय झालं, काय केले कवा तर काय तर कवरायचं चांगलं चांगलं एखादं गोष्ट आयुष्यात एखाद चांगली गोष्ट करू शकते.
आणि तो काय चांगलं केलं मला जी म्हणतोयस, तो काय चांगलं केलंस?
आबा जाऊ द्या, चुकलंही माणसाचा गुणधर्म आहे.
काय रे
किती जर केलं तर आम्ही तुमच्या बापासारखा आहे.
माझा बाबा सारखा, तुम्ही माझ्या बाबासारखा आहे रे. पुढे पुढे
मारताय तुम्ही, मारताय तुम्ही मला मारताय.
बाबासारखं, तुम्ही माझ्या बापासारखं
नाही बाबा, तुम्ही आमच्या बापासारखा आहे.
तर तुम्ही माझ्या बापासारखं.
नाही, तुम्ही आमच्या बापासारखा आहे. आबा किती जर केलं तर आईच्या मांडीवर किंवा मुलाच्या आई मांडीवर हागल्यावर.
नाही नाही, आईला मुलाच्या मांडी हागू दे म्हणजे मूल मुजून जाईल.
काय रे दिवसभर मळ्यात गेला होता, दिवसभर काबर कष्ट केलं नाही का?
हो हो हा होय आबा, ती परवा खोंड आणलेली तुम्ही, काय भानगड होती?
दुपारची वेळ झाली, जेवला? हो. हा
अहो काय भानगड आहे त्याची म्हणतोय मी.
काय झालं तोंडाला, काय झालं?
अहो काय वैरण बी खायना, केवढा मोठा बैल आणलाय तुम्ही, खरसुंडीवरून आणला होता नाही का?
हो,
की लाखात दोन लाख तीन किती गेले पैसे होते त्याचे?
दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये गेले.
हो,
आणि त्या दिवशी पस्तीस रुपयाला मागत होती.
दीड लाख रुपयाच्या वेळेस पस्तीस पस्तीस रुपयाला मागत होती
पस्तीस लाखाला मागितला पारख आबा तुमची, पस्तीस लाखाला मागितला, तुम्ही दिला का?
का? पस्तीस रुपयाला मागत होती,
पस्तीस लाखाला मागितला, दिला का?
नाही दिला.
हा आबा, पण त्याची भानगड एक झाली हो, पाणी बी पिना आणि वैरण बी खायना.
हा मग डॉक्टरकडे न्यायचं, डॉक्टरला आणून दाखवायचं.
अहो बैल उडवला डॉक्टर बैल
काय केलं
म्हणजे काय म्हणते ती डॉक्टरकडनं सगळं ते धुवून काढलं तरी काही खायना बी पिना बी, काय भानगड आहे?
म्हणजे काय खायना, पाणी प्यायना, वैरण खायना,
डॉक्टरला कळालं नाही, मला कळाले.
म्हणजे म्हणजे तुझी बुद्धी चालली.
हो माझी बुद्धी चालली.
एवढं खोंड चांगला, काय खायना, पाणी पिना, वैरण खायना.
एवढा खोंड चांगला तीन लाखाला आणला आणि पस्तीस लाखाला मागितला, आबा तुम्ही दिला नाही.
बरं मग काय तू काय केलं?
एवढा मोठा खोंड पाणी खायना पिना.
हा
मग मी म्हणलं आता डोकं चालवलं पाहिजे, आबाचा खोंड तर जिवंत राहिला पाहिजे. म्या काय केलं आबा, जेव्हा कातड काढलं तेव्हा बैल पाणी प्यायला बघा.
काय केलं?
खोंडाचं कातडं काढलं, कातड कातडं काढलं, कातडं कातडं काढल्यावर पुन्हा ते खायला लागला, पाणी प्यायला लागला.
आला, आला, आला.
हे जर कातडं काढा म्हणजे ह्याला समजत.
ती नवा तुम्ही शिकारीला गेलता का परवा?
हा हो हो
आम्ही मेल्याला वाघ आणलेला,
हा
मेलेला मेलेला वाघ मारतोय.
आबान मे मेलेला वाघ वडत आणला होता शेपटाला दाव बांधून, त्याला किड पडलं होतं.
त्याचं कातड काढून वर छपरा ठेवलं होतं का?
हो,
आणि वास उठलेला, त्या वासानं पाणी पिणार. जेव्हा ती कातड काढलंय तेव्हा खोंड पाणी प्याला.
म्हणजे वाघाचं कातड वरती होत ते काढलं.
हा हा तर बाय खोंडाच कातड काढतोय मी. इतकं मस्तीला आले तुमच्यावर मी.
कोणावर मी आलोय नसती ना.
तसं ना नवा नवा मला एवढं कळत नाही का म्हणते मी.
काय रे जेवला तुम्ही?
बोला. होय होय जुला आता एवढ्याच
हा
कुठं
हो का, हात वरायचा अजून हो का?
वस घे काय का
कुठे जेवला?
गु खाल्ले गु खाल्ल्याला कसं दावायला लागलाय?
इथं आणलं,
कुठे जेवला?
इथं वाड्यात
तो वाड्यात वाड्यात जेवला, वाड्यात जेवला तुम्ही. काय रे,
घरात आणलं होतं, घरात ना घरात जेवण घेऊन आलो.
तुम्ही घरातून जेवण घेऊन आला आणि वाड्यात बसून जेवला.
हा हा
तुम्हाला माहिती आहे, कल्पना आहे ना तुम्हाला?
काय झालं? आम्हाला माहित आहे की बाबा तुमच्या घरात आम्ही काही खात नाही आणि आम्हाला तुम्ही काही देत नाही.
वाड्याच्या बाहेर असणार ते लोकांचं.
किती पुण्यार्थी लवड्याचं आहे मला माहित बी आहे.
काय झालं?
नवा किती पुण्यार्थी आहे. हा या लवड्याला काय माहित आहे म्हणतोय मी. काय करतोय तुम्हाला साथ करतोय, एक तास आहे हो.
असली साथ करू नको.
हा हा बोला ना.
मला सांगा, वाड्याच्या बाहेर असणार ते लोकांचं आणि वाड्याच्या आत आलं की ते आमचं.
अगदी बरोबर आहे. अन्न झालं तुमचं.
हे तुम्हाला माहित असताना तुम्ही वाड्यात बसून जेवला का?
जेवला का म्हणजे? अहो घरात आणून जेवलो या, आता बाहेरच लोकांचं आणि वाड्यात आल्यालं तुमचं.
आमचं. मग तुम्ही तुमच्या घरातून जेवण घेऊन आला आणि वाड्यात बसून जेवला.
हा
जोपर्यंत तुम्ही वाड्याच्या बाहेर तुम्ही जेवण तुमच्या हातामध्ये होतं, तुमच्या जवळ होतं, ते तुमचं झालं.
हा
पण वाड्याच्या आत आल्यानंतर ते आमचं झालं.
आबा हागाय आलंय आता, हे तर हागतो.
वाड्यात वाड्यात हक्क, वाड्यात हक्क, वाड्याच्या बाहेर जायचं, संडास वाड्याच्या बाहेर जाऊन करायचं.
मग नाही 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 आता तुम्ही काय सांगितलं? बाहेरचं असेल ते लोकांचं आणि वाड्यात आलेलं तुमचं.
लोकात आमचं. हो,
आता हागाय आलं हे तर हागतो ते तुमचं.
माझ्या आबान तुझा गु खावा.
काय म्हणला तिकडे पुढे?
आईचा नालायक तुझ्या. कसा कसा बोलतोय तुला का?
आणि मग वाड्यात आल्याला ते कुठं आहे करायचं, कुठं करायचं?
वाड्याच्या बाहेर संडास करा.
नाही नाही इथं करणार आहे
आबा हे बघा, तुम्ही जी काही वाडवडलापासून चालवत आलाय
भजा. ए भजा, इथं करणार आहे मी आता
काय
संडास. मग मग
इथं संडास करतोय इथं.
तसंच पाहिजे, तसंच पाहिजे.
बाबा किती मारताय जोरात, मला किती मारायला लागलाय, किती जोरात मारताय आबा. आबा
अरे मला मला मारलंय मला.
मी मारलं त्याला,
मारलं की. पण जेव्हा भावाचे मित्र आम्ही दोघ जण आहे, त्याला जर निस्तकळ आली तर मला रगात येत असतं. आम्ही म्हणून मला का मारा चालतंय, पण त्याला हाणल्याला चालत नाही.
त्याला मारायचं, तुला तुला मारलं.
हाय का, हाय का? तुला म्हणत होतो का नाही? तुला म्हणत होतो का नाही?
ऐक
आबा मला मा- मला मारू नका हो.
काय रे, काय झालं?
आबा मला मारू नका, ह्याच्या आईला घोडा लावा.
ए ए लावडिया, मला मारलंय मला. आ मला मारलं बोंब तुझ्या मला मारलं. आ आणि मग काय कसलं मारतोस ए लावडिया?
कळ आली, कळ आली.
ए लावडिया, याला म्हणते, याला म्हणते, ह्याला कसलं मारतात बाकी.
आबा जाऊ द्या, कसं काय चाललंय?
आगाऊपणा अजिबात करायचा. वाड्याच्या बाहेर बोर्ड लावलाय, त्याच्यावर लिहिले येथे दान धर्म केला जात नाही, भिक्षुकाला भिक्षा वाटली जात नाही.
नाही बाबा लावलाय की लिहिले की आम्ही लिहिले. आम्ही तेवढ्यासाठीच आहे, कोण भिक्षुक येतच नाही इकडे.
जर कोणी बाहेर आलं तर आम्हाला आतमध्ये कळवा.
आम्ही त्याला येऊ देत नाही.
तुम्हाला कणवतो की
हा कळवतो.
कळवतो म्हणतो.
आम्ही ते कुणाला येऊ देत नाही. दोन तीन ठिकाणी बोर्ड लावतो. शिवत एक, गावात एक, वाडीच्या पुढे एक.
अरे वाड्याच्या बाहेर पहिलाच बोर्ड लावलेला आहे.
हा
गावात सगळे भीक भीक मागू दे का नाही का? ह्यांचा वाडा तेवढा झाडायचा का ते बाकीचा
हा
वाडा जाळायचा आहे. कुणाचा वाडा जाळायचा आहे? वाडा कुणाचा जाळायचा आहे? कुणाचा वाडा जात आहे रे?
इथं तेवढं भीक मागायला कोणाला येऊ देत नाही. बसा तुम्ही आता बसा.
हा
आतमध्ये जर कोणी बाहेर आलं तर आम्हाला
हा तर तुम्ही आम्हाला सांगा, असं म्हणा की तुम्ही हो, मग तुम्ही म्हणा की.
मी सांगू. बाहेर कोण आलं मला आतमध्ये कसं काय करणार? बाहेर कोणी आलं तर मला आतमध्ये कसं काय करणार? मी तुम्हाला कसं सांगणार?
अहो मी तुम्हाला सांगतो की बाप तुम्ही बसा बसा बसा. बिनकामाचा मार खायच काय बिनवाटला नाही रे बाबा.
कोणाला सुद्धा येऊ द्यायचं नाही, तुला माहित आहे.
तुझा आगावपणा लय चाललाय, लवडेशिवाय काय ह्याच्याशिवाय बोलू नाही काय माझ्याकडे आहे.
अरे मारू दे का मग आपल्याला खाना मारायला लागलाय तो.
इरळीच्या नामाचं शिकलास काय तू? जा तुझा आईचा ना तुझा जा करला जा बाहेर कोणा
कुणाला येऊ द्यायचं नाही.
नारायण नारायण.
बाराची रेल्वे आली बघा, आता बाराची रेल्वे आली.
माऊली तुम्हाला मी करू कस तुला विसरू माऊली.
तू माय मी करू, कस तुला
लेकरू तुला कसा विसरू
माऊली, तू माय मी करू देवा, कस तुला विसरू गुरु माऊली, तू माय मी करू रे देवा, तुला कस विसरू,
तुला कसा विसरू, तुला कसा विसरू देवा, तू माया करू, तुला कसा विसरू.
जीवन पथ अवघड भारी, जीवन पथ अवघड भारी, कुठवर सांग फिरू माऊली, तू माय मी करू देवा, तुला कस विसरू गुरु माऊली, तू माय मी करू देवा, तुला कस विसरू.
विठ्ठला तू माया करू, तुला कसा विसरू. विठ्ठला तू माया करू, तुला विसरू.
ज्ञान रवीचा प्रकाश दे मज, ज्ञान रवीचा प्रकाश दे मज, कसा अंधकार या माऊली, तू माय मी करू देवा, तुला कस विसरू गुरु माऊली,
विठ्ठला तू
माय मी करू कस तुला विसरू गुरु माऊली, तू मी लेकरू देवा तुला कस विसरू.
विठ्ठला तुम्हाय मी करू.
पांडुरंग हरी
ए बुवा,
पांडुरंग हरी पांडुरंग हरी बोल भक्ता.
ए बुवा, तुला कसा मी करू.
नव
पांडुरंग हरी पांडुरंग हरी. किती वायफट शब्द बोलताय, एवढे वात्रट शब्द.
नाही नाही नाही
आणि तुम्हाला माहित आहे का मी कोण आहे?
बुवा काय लगीन याव, लगीन याव काय आहे का तुला?
हा, अरे जिथं आमचं लग्नच नाही झालं, आम्ही फक्त देवाचे भक्त, आम्ही देवाचे संत.
मुलं असतील चार पाच
आता अरे जिथं आमचं लग्नच झालं तिथं आमचा मुलाबाळांचा प्रश्नच कसा निघणार?
मुलं बाळ. बर हा
पिशवी काढले काय?
अरे तसंही नाही,
हिची पिशवी काढतो.
तुम्ही जे बोलता त्या शब्दाला कुठलाही अर्थ नाही.
बर इथं काय आलायस?
मग आता बाहेर बोर्ड वाचला मी.
वाचलायस का का वाचून मी इथं का आलायस?
वाचला म्हणजे कसा बोर्ड आहे?
मला मला दोन गोष्टी बोलू दे, तुझ्या पाया पडतो.
हं?
तुझं काम नऊ बुवाला विचारायचं. राम राम हो का?
राम राम.
तुम्ही किती जर केलं तर भक्ती मार्गातली माणसं आहे.
हो नाही, अहो बाळ ब्रह्मचारी आम्ही.
हे तुमचं लग्न वगैरे नाही, म्हणजे तुम्ही ब्रह्मचारी. तुम्हाला मुलंही कुठले याच्या आईला नालायक माणूस आहे, अक्कल आहे का त्याला काय?
काहून ना वात्रट विचार हो.
अहो आता ही तुम्ही म्हणजे आता अन्न जेवण बिवण
आता आमच्या पोटाला भूक लागली.
वे व्हेज ने नॉनव्हेज काय आहे तुम्हाला? काय म्हणजे काय नेमकं काय लागतं?
अरे आम्ही शुद्ध शाकाहारी खातो. शुभ्र, जेवढं शुभ्र असेल तेवढं फक्त आम्हाला प्राशन करता येतं आणि खाता येतं.
पांढरा मास अंडी
हा,
पांढरा पांढरा
अरे किती नालायक आहेत. तुमच्या तोंडातून जे वात्रट शब्द निघतात ते आमच्या आम्हाला शोभत नाही.
असू द्या, असू द्या. पण तुम्ही इथं का आला होता तर मला दोन गोष्टी समजून सांगा.
आमच्या घरातील तुम्हाला अरे आम्ही गावोगावी फिरणारे गोसावी, आम्ही महाराज, पण आम्ही जिथं जातो तिथं आम्ही आमचं दान घेतल्याशिवाय आम्ही माघारी पाऊल टाकत नाही.
म्हणजे तुम्ही भिक्षा मागायला आला.
भिक्षा मागायला.
आम्ही बुवा तुमचा काय अपमान करत नाही, आम्ही या दारावरचे नोकर आहोत.
मग आणि
पण तिथं रोडला बोर्ड लावला होता, तेवढा बोर्ड आई घालायची, वाचायचं आणि पुन्हा यायचं असते.
म्हणजे पुढचा बोर्ड, अरे मी काही वाचलाच नाही रे.
हा, येथे दानधर्म केला जाणार नाही. वाचलाय ना?
येथे म्हणजे या गावामध्ये का,
हित वाड्याच्या आत ही रोड कुठं बोर्ड?
म्हणजे या तुमच्या वाड्यामध्ये.
हो हो.
पण तुम्हाला एक सांगू का, माझा पण एक नियम आहे.
हा काय
मी ज्या ठिकाणी जातो, ज्या उंबऱ्यात जातो त्या उंबऱ्यात मी भिक्षा घेतल्याशिवाय माघारी जात नाही.
म्हणजे आता तुझा नियम आहे.
हा,
तू काय शासकीय बुवा आहेस काय? नाही, तू काय कर्म आहेस मोठं काय तो तहसील तहसीलदार आहेस का कोण आहे नेमका?
अरे तसं नाही. अरे तू जे समजतोस त्यातला कोणताही भाग नाही.
मग?
बाबा.
अरे आम्ही बाल ब्रह्मचारी असल्यापासून.